जय भीम, नमो बुद्धा. मित्रांनो, झालं का दुपारचं जेवण वगैरे सर्वांचं? आज मला सुट्टी आहे, मी आज घरीच आहे. सोमवारची सुट्टी असते आम्हाला. तुमच्याकडे पाऊस वगैरे चालू आहे की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. काल आमच्याकडे भरपूर पाऊस झाला. आज पण वातावरण तसं ब बनायला लागलं आहे, ढगाळ वातावरण आहे. बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा ढगाळ वातावरण झालं आहे. असं वाटायला लागलं की आज पण येईल पाऊस.
मम्मा मम्मा
गरमी तर खूपच व्हायला लागली आणि त्यामध्ये आज आपल्या सर्व मुस्लिम बांधवांचा बकरी ईदचा सण. माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना, माझे मित्र सर्व सर्वांनाच माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून बकरी ईदच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वांनी आहे ना माझे व्हिडिओ पूर्ण बघून मला कमेंट करा.
पप्पा याची खिडकी काढती. पप्पा ए पप्पा हे खिडकी काढती.
काढू खिडकी काढू. पिल्ल्या परीवरी टेरेसवर खेळायला लागले ता माझी परी ते.
<laughs>
हे बघा बघून पळून जायचं तिकडं. तिकडे जाऊ नका रे, तिकडे जाऊ नका भावानं. हे बघा, हे डांगे चौकामध्ये जाणारा रस्ता आहे, डांगे चौक चिंचवड.
खड्ड्यात.
मी टेरेसला आहे, टेरेसहून दाख बघतोय मी. वरती आहे आम्ही टेरेसवर. हे बघा माझ्याबरोबर परी पण आहे. परी वाकू नको खाली. आणि आमचा सत्यजित पण आहे. तिला इकडे बघ
हाय हॅलो हाय दोस्त.
परी, तू बी म्हण हाय म्हणा हाय. परी आमची लाजती या, अजून तिला तेवढं समजत नाही. तरी भावांनो सर्वांनी व्हिडिओ बघा. हो का, ऊन पण जास्त या लागले आज. मला वाटते नक्की पाऊस येणारच आहे आणि आला तर उलट चांगली गोष्ट आहे, यायलाच पाहिजे पाऊस. कारण एवढी गरमी होती ना आणि सर्वांना पण वाटायला लागले की या उकड्यापासून आपण कधी मुक्त होतो. आणि पाऊस झाला म्हणजे शेतकरी राजा पण सुखावल, त्यांची पण पेरणीची सुरुवात होईल.
बळीराजाला पण लवकरात लवकर यश देवोत. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला नक्की कमेंट करा. तुम्ही जेवढं जास्त सपोर्ट करचाल तेवढंच तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं आणि माझं पण <clears throat> वरचेवर ही वाढत जाईल, चॅनल पण माझं वाढत जाईल. बाय.